राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेचं परभणी शहरात आगमन होताच पक्षाच्या वतीनं खासदार Amol kolhe यांचा भव्य सत्कार करण्यात आलाय. राष्ट्रवादी congress पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं संपूर्ण maharashtra त शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून ही यात्रा परभणी जिल्ह्यात आली असता परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ खासदार Amol kolhe हे आल्यानंतर त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी खासदार Amol kolhe यांचा भव्य सत्कार केला. यावेळी संविधान बचाव देश बचाव हा नारा देत कार्यकर्त्यांनी खासदार Amol kolhe यांना संविधानाची प्रत भेट दिली. यावेळी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा वनिता चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महिला पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर अम खासदार डॉक्टर Amol kolhe यांना राखी बांधून त्यांचं औक्षण केलं. यावेळी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर Amol kolhe साहेब या ठिकाणी आले, त्यांच्या त्यांच्याकडून आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवांना अभिवादन केले व भारत देश जर वाचवायचा असेल तर आपल्याला संविधान वाचवावं लागेल हा नारा देऊन आम्ही आज महामानवाला अभिवादन केले.
प- प- प्रतिभाऊ, मला सांगा की अपेक्षा काय आहे की संविधानावर ज्या प्रकारे घाला होता, आजचं वातावरण खराब झाले, आजच्या सगळ्या तुमच्या तरुणांना घेऊन काय आव्हान कराल तुम्ही अजून?
मी सर्व तरुणांना एक एवढं आवाहन करेन की आजची जी राजकीय परिस्थिती पाहता सर सर्वत्र अराजकता माजलेली आहे. आर आपल्या आरक्षणाला सगळ्याच गोष्टीचे विषय निर्णय तयार झालेले आहेत. त्या दृष्टिकोनातून संविधान हे अत्यंत महत्त्वाचं असून आज हे शासन संविधान विरोधी कृती करत असून त्यांना आपल्याला जर भारत वाचवायचा असेल तर सर्वप्रथम संविधान वाचवावं लागेल.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.